कोकणाच्या प्रेमात कोणीही पडतलो. या वातावरण मित्रांनो पुन्हा पुन्हा गावाचा ना भन्नाट वातावरण विदाउट एडिट. पाऊस येऊच्या अगोदर सगळ्यांत पहिली महत्वाची काळजी असता ती म्हणजे काका हो. आता ते पुन्हा एकदा घराकडे. टेम्पोला गेलो दुसरीकडे भाड्याक. लाकडा बिकडा उतरण झाली नालय मस्तपैकी. बघा मित्रांनो, अशी गडबडी असता सगळे तर घाई गडबडीत काही गोष्टी असे चुकतात का. फक्त 5 मिनिटं शिल्लक आहोत, लगीन लागला. मित्रांनो संध्याकाळची वेळ असा 6:45 जा दिले आणि वातावरण बघा कसला झाला आता, लाल भडक. कोणी प्रेमात पडतलो या वातावरणाच्या, कोकणाच्या प्रेमात कोणी पडतलो, कोणी म्हणजे कोणी. पर्यटक तर ह्या दिसांनी तर आकर्षित जातात आपल्या बीचेस लाईन वरती. बघूया बीच वरती कधी जाऊ गावात आता. या वातावरण मित्रांनो पुन्हा पुन्हा गावाचा ना, पाऊस येत तेव्हा येत. मित्रांनो भन्नाट वातावरण विदाउट एडिटिंग कसला दिसता ना, मोबाईल बंद करूचो न्यूज कसं वाटता. ह्याच्यासाठी मित्रांनो वेळ गेलो तरी हरकत ना, पण आठवणी राहता मित्रांनो कायमस्वरूपी कोकणाबद्दलचे. आजच पाऊस लागान गेलो आणि संध्याकाळचा हे असं वातावरण. उद्या आपण व्लॉग कंटिन्यू करूया. नमस्कार मित्रांनो, मी samir sawant माझ्या mi dodamargkar YouTube चॅनलच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करताय. तर मित्रांनो आज असा वार रविवार आणि आजचा ह्यो डेली व्लॉग असतलो. बघूया आज एका मित्राचं लगीन पण हवा, मोरल्यातलं आपलं वासुदेव गवस. तर 12:30चा मुहूर्त असा 12:30चो आणि चंदू रॉयल पाममध्ये लग्न हा 12:30च्या दरम्यान. बघूया त्याच्या अगोदर माका तुमका माहिती आहे पावसाळा सुरुवातच झाली म्हणाक हरकत ना. कालच भरपूर पाऊस पडलो, तर आमच्या इकडे जरा कमी पडलो, गोव्यात वगैरे जास्त पडलो. तर पाऊस येऊच्या अगोदर जी सगळ्यांत पहिली महत्त्वाची काळजी असता ती म्हणजे लाकडा.
चुली लागणारी लाकडा, कारण आम्ही चुलीवरचं जेवण जास्त करून जेवतो. आता सिलेंडर वगैरे झाले तर चूल असली का बरा पडता, आंघोळ वगैरे पाणी तापोक. तर आज आता हाडूक जाऊची आहेत लाकडा इकडे. ते आता इले इकडे मणेरेमध्ये मावशेक घेऊन, कारण मावशी पण एक वांगडा येतली लाकडा भरू, कारण दोन गाडयो तरी लाकडा जातली. लाकडा नाही आल्या जेवणाचे वांदे जातात. आता ते 4 दिवस अनुभव घेतोय मी, कारण सिलेंडर बुकिंग करून पण मंगळवार आज शुक्रवार जाऊन गेलो तरी अजून सिलेंडर काही येऊन ना. बघूया आज संध्याकाळी तरी सिलेंडर जाऊन हाडूच लागतो मणेरेसून गोडाऊन असून. बघूया आजचा असो डेली ब्लॉग असतो. तुमका व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला व्हिडिओ सुरुवात करूया. पहिले आधी मावशीकडे जातोय, मावशेक घेतोय. मावशी येलो तर बराच झाला की वाईट जरा मदत जातली. बरं तुम्ही लाकडा बिकडा भरल्यात का नाही? तुमच्याकडे सध्या काय पाऊस वगैरे काल किती लागलो तो पण नक्की कमेंट करून सांगा. चला जाऊया मावशीकडे पहिले आधी. आणि मस्तपैकी इंट्रोसाठी थांबलाय, कारण बघू शकता ह्या बाजू उजवाडता मस्तपैकी आणि तांबडो भडक झालो. काल तो संध्याकाळचा तुम्ही बघितले असतालात वातावरण, एक नंबर वातावरण झालं. तर सुरुवात जरासं शूटिंग केलेलं आहे, कारण ब्लॉग आपण दुपारीच एंड केलेलो. चला मित्रांनो मावशीकडे जर पोचलो, दादू आमचं उठाकत नसतलो. काका हो. तर मित्रांनो मावशानंतर सोडून दिलं, जे लाकडं हाडूक जायचे होते. आता ते पुन्हा एकदा घराकडे, कारण आई हाडूची हा आणि टेम्पोवाल्याची वाट तर बघूचीच लागते, कारण टेम्पोवाला गेलो दुसरीकडे भाड्याक. सगळी अशी गडबड असतील दिवसभर. आणि लग्नाक पण जाऊचा. लाकडा बिकडा उतरण झाली, न्हालंय मस्तपैकी. आता बाई जरा बुटावर पाणी मारतोय.
बघा मित्रांनो, अशी गडबडी असता सगळी, त्या घाई गडबडीत काही गोष्टी हवं असे चुकतात. काकी खंय गेली, कोणाबरोबर तरी गेली वाटतं. माका जरा उशीरच झालो, पण माका फोन लायला नाही, पण फोन कसं उचलतले, लाकडा भरी होते तर त्याका लागून फोनच उचलू गावाक ना. बघूया आता फोन करते आणि पुढे काय झालं आता, कारण काका थांबले आहेत स्टॉपवरती, त्यांका सोडूचा हा लग्नाक आणि मी त्याच लग्नाक जातलोय, पण जरा अगोदर वासुदेवाच्या लग्नाक जाऊन मग थंय जातलोय. चला मित्रांनो, एक टेन्शन तर दूर झाला. ज्यांचं भाडं अडूक गेले पण ते पोचले ऑलरेडी हॉलवरती पोचले कोणाबरोबर तरी, पण चुकामुक झाली. चला आता बाजारात जरा जातोय, बघतोय खयच्या लग्नाक पहिली जाग गावता आता. फक्त 5 मिनिटं शिल्लक आहोत, गाडी काय ओढून धरूच ना आपल्या रेग्युलर स्पीडमध्ये. बघूया अक्षता पडताना पचाक गावल्या खूप जरा तुमका आता हॉलारच भेटतोय. चला मित्रांनो, हॉलकडे तरी पोचलोय. जराशी परत चुकामुक झाली, रस्तो गावाना लगीन लागला.
अरे. चला मित्रांनो, घराकडे तर पोहोचलो, जरा असे कपडे चेंज करूया आणि नंतर व्हिडिओ बहुतेक संपवचं पडटलो कसो दिसता, कारण मोठो झालो. मित्रांनो, आता वाजले बरोबर 4:20 आणि व्हिडिओ तर अपलोड करू गेलोय मी, पण त्याच्या अगोदर माका एक एडिटिंग पण बाकी आहे रीलचा, आता पण करूचा. आणि दुपारी इलय तो झोपाक नाही अजिबात, माझी कामं होती बारीक सारीक ती सगळी केलं आणि आता व्हिडिओ अपलोड करू जाता. थंयसरच मित्रांनो गणपती मंदिराच्या बाजूकच एक विठू माऊली हॉटेल आता, थंय बसान व्यवस्थित माका एडिट वगैरे करूक गावता आणि अपलोडिंगला पण रेंज भारी गावता आणि ते काय म्हणणार ना, त्यामुळे भारी वाटता. वासुदेवाची वरात जाता. <laughs> संध्याकाळी वराती बघूया कोण गावलो वांगडा कसो, तर मग मी जाईन संध्याकाळी. तर मित्रांनो आता तुमका खूप वेळानंतर भेटतंय, कारण दुपारी इले तर झोपलेलं मी ना, सॉरी, झोपाक नसलेलं. माझी कामं बारीक सारीक होती ती सगळी केलं आणि मोबाईल पण थोडंसं चार्जिंग लायलं आणि व्हिडिओ एक बारीकशी रील होती ती आता हय येऊन एडिट केलं, त्यानंतर व्हिडिओ अपलोड पण केलं, ती तुम्ही आता बघितले असतल्यात. कोकणातला अवकाळी पाऊस आणि गावाकडचा जीवन, मजा मस्ती. पाऊस लागल्यानंतर काय सगळी धाना दिसपट उडावता ती. पण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले असल्यात कोकणातली सुंदर सकाळ. पहाटे 6 वाजता उठलेलो आहे, कारण माका आज लाकडा हाडूक जाऊची होती आणि लाकडा हाडूक गेल्यानंतर थंयसर साधारण 2 तास तरी गेलेत. 9 वाजांक गेलेलो. सकाळी मावशेक जाऊन हाडले, मावशेक नाही सॉरी, मावशांका घेऊन इलय आणि मावशांक थंयसर सोडल्यानंतर अजून कामं पण आपली केली. लाकडं हाडून सोडल्यानंतर लगेचच इतकी घाई गडबडी झाली ना की मुहूर्त पण लगीन पण लागा गेलेला म्हणतात तसा. हातवळी आलो माझो.
हां, आणि एक गोष्ट सांगायची होती ती म्हणजे वासुदेवाचा आमच्या लगीन होता मित्राचा माझ्या. तर त्या लग्नाक अगदी म्हणजे अक्षता पडांग पडांग आणि पावलं आहे मी थंयसर. त्याच्यानंतर अजून एक लग्न होता, त्या लग्न पण अटेंड केलं आहे. दुपारी घराकडे येलं आणि बाकी तुम्ही सगळ्या व्हिडिओमध्ये बघितले असतल्यात. तर सगळे कोकणातल्या आता अशी सध्या घाई गडबडी सगळी चालू असतात, त्यामुळे डेली ब्लॉग्स तर आपण दुपारपर्यंतच कंटिन्यू करू शकतो, जर व्हिडिओ एडिट करून संध्याकाळी टाकूची झाली तर. तर आजचो ह्यो व्हिडिओ तुम्ही दुसऱ्या दिवशी बघतल्यात. आज असा आयतार, पण सोमवारी व्हिडिओ येतलो, कारण कालचो पण व्हिडिओ म्हाका टायम नसल्यामुळे टाकूक गावाक ना, नाहीतर कालचो व्हिडिओ कालच येतलो होतो. तर मित्रांनो, हो संपूर्ण व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ टाकतले तेव्हा त्याची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर मिळतली. चला तर भेटूया पुढच्या एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. मित्रांनो, त्या दिवशी मागेलीच्या व्हिडिओ ना थोडेसे म्हणजे काही शॉर्ट रवलेले त्याच्यातले, तुमका बोललेले की नेक्स्ट पार्ट करतले, तर त्याच्यानंतर जो मित्रांनो व्हिडिओ तो असतलो, त्यामुळे तो पण व्हिडिओ नक्की बघा. चला आता काय ना बाकी एक भाडा असा पर्या केरीमध्ये, जमला तर मिनी ब्लॉग करीन, बघूया कसा काय शक्य होता आता. ज्यावेळी माका ना भाडा असता आणि जेव्हा मोठो ब्लॉग शूट करूंक गावना ना ना तेव्हा मी मिनी ब्लॉग करतोय, तर ते पण मिनी ब्लॉग नक्की बघा. व्हिडिओमध्येच पण मोठो ब्लॉग आणि मिनी ब्लॉग आमचं सेम, माझं सेम नसता, वेगवेगळ्या काहीतरी वेगवेगळ्या पण असता. जर मी मोठो ब्लॉग केले तर मग मिनी ब्लॉग करणं ना, आणि मी मोठो ब्लॉग जरी केले तरी ज्या व्हिडिओमध्ये नसताला त्या व्हिडिओमध्ये त्या मिनी ब्लॉगमध्ये असताला, त्यामुळे त्या बघून पण विसरा नकोत. आणि असेच आतापर्यंत सपोर्ट केला तर जो सपोर्ट करा. बाकी मुंबईकर पुणेकर सगळे व्हिडिओ बघित असतील तर कोकणात सध्या असा वातावरण आहे, पाऊस इलो पाऊस गेलो आणि मरणाचा आता गरम जाता, काय सांगा तुमका. सकाळी एक मित्रांनो माझगावसून म्हाका फोन इलेलो, माझगाव म्हणजे ते रवतात ॲक्च्युली मुंबईमध्ये, तर माका तेंच्यांनी नाव काहीतरी सांगले सावंत भोसले, तर तुम्ही बघित असता तर नक्की कमेंट करा. तर खूप भारी वाटलं तुमच्यावर बोलान. तुमका नंतर मी व्हॉट्सअपला मेसेज करीन, बघूया वेळ गावलो काय, नक्कीच करीन. बाकी चला आता पुढच्या व्हिडिओमध्येच भेटूया. हात वळी आलो, किती वेळ सुधारतले ना, सेल्फी स्टिक लायला का दोनदा मोबाईल माझं पडलो, त्याला मी आता सेल्फी स्टिक वापरायचाच बंद केलं. चला बाय बाय.